मित्रांनो, भारतीय उपखंडाचा इतिहास केवळ राजे, युद्ध आणि सत्ता यापुरता मर्यादित नाही. या इतिहासाच्या तळघरात अशा अनेक अमानवीय, क्रूर आणि शोषणावर आधारित प्रथा दडलेल्या आहेत, ज्या समाज रचनेच्या मूळ स्वरूपावर गंभीर प्रश्न निर्माण करतात. त्यातीलच एक अत्यंत अस्वस्थ करणारी प्रथा म्हणजे मुलाक्रम, ज्याला स्तन कर म्हणून ओळखलं जातं. मुलाक्रम ही कर प्रणाली त्रावणकोर राज्यात अस्तित्वात होती. त्रावणकोर राज्य म्हणजे आजचं केरळचा मोठा भाग आणि तमिळनाडूमधील कन्याकुमारी पर्यंत पसरलेलं राज्य. या कर प्रणालीचा थेट संबंध जाती व्यवस्थेशी आणि अस्पृश्यतेशी होता. तात्कालीन समाज व्यवस्थेनुसार अस्पृश्य समजल्या जाणाऱ्या जातींमधील महिलांना आपले स्तन झाकण्याचा अधिकार नव्हता. जर एखाद्या स्त्रीला आपले स्तन झाकायचे असतील तर तिला स्तन कर अर्थात मुलाक्रम भरावा लागत असे. तो राजाच्या तिजोरीत जमा केला जात असे. हा कर कोणत्याही निश्चित स्वरूपात घेतला जात नव्हता. स्त्रीच्या शरीर रचनेनुसार, विशेषतः स्त्रीच्या स्तनाच्या आकारावर आधारित कर ठरवला जात असे. कर वसूल करणारे अधिकारी प्रत्यक्षात स्त्रीकडे पाहून कराची रक्कम ठरवत असे. त्यामुळे ही कर प्रणाली केवळ आर्थिक नव्हती, तर ती लैंगिक शोषण, सामाजिक अपमान आणि मानसिक अत्याचाराचे एकत्रित स्वरूप होते. त्रावणकोर राज्यातील समाज रचना कठोर जातीय उतरंडीवर आधारित होती. नंबुदिरी ब्राह्मण सर्वोच्च स्थानी होते, तर क्षत्रिय म्हणून ओळखले जाणारे राजघराणे देखील प्रत्यक्षात ब्राह्मण धर्माच्या आदेशावर अवलंबून होते आणि शूद्र अतिशूद्र जातींनी केवळ शारीरिक श्रम आणि सेवेसाठी जन्म घेतला आहे अशी धारणा रूढ होती. अस्पृश्य समाजातील महिलांनी वरच्या जातीच्या स्त्रियांसारखे वस्त्र परिधान करणं म्हणजे सामाजिक व्यवस्थेला थेट आव्हान देणं मानलं जात होतं. त्यामुळे स्तन झाकणे हा केवळ कपड्यांचा प्रश्न नव्हता, तर तो सामाजिक समानतेचा प्रतिकात्मक प्रश्न बनला होता. मुलाक्रम ही प्रथा याच समानतेला रोखण्यासाठी निर्माण करण्यात आली होती. इतिहासकारांच्या मते मुलाक्रम ही प्रथा औपचारिक स्वरूपात अठराव्या शतकात बळकट झाली. त्रावणकोर राज्याचा संस्थापक मार्तंड वर्मा, ज्याचा राज्य कार्यकाळ सतराशे एकोणतीस ते सतराशे अठ्ठावन्न असा होता, त्याच्या राजवटीत कर प्रणाली अधिक बळकट करण्यात आली. याच काळात सामाजिक कराचे वर्गीकरण झाले आणि स्तन कराला संस्थात्मक रूप प्राप्त झाले.
त्यानंतर स्वाती तिरुनाळ रामवर्मा याच्या काळात म्हणजेच अठराशे एकोणतीस ते अठराशे शेहेचाळीस या कालखंडात या कराची वसुली अधिक मोठ्या प्रमाणात वाढली. ब्रिटिश अभिलेखामध्ये आणि मिशनरी नोंदींमध्ये या काळातील कर वसुलीचा उल्लेख आढळतो. कर भरण्यास असमर्थ असलेल्या स्त्रियांना अपमान, दंड, सामाजिक बहिष्काराला सामोरे जावे लागत असे. त्रावणकोर राजे हे स्वतःला वेनाड राजवंशाचे वंशज मानत असत. धार्मिक कथानुसार परशुरामाने क्षत्रियांचा नाश केल्यानंतर ब्राह्मणांच्या आदेशावर या राजांना राज्यकारभार दिला असा दावा केला जातो. हे राजघराणे स्वतःला विष्णूचे प्रतिनिधी मानत असत आणि राज्य हे पद्मनाभ स्वामी देवाला अर्पण केलेले आहे अशी धारणा होती. या दैवी सत्तेच्या दाव्यामुळे राज्यसत्तेला प्रश्न विचारणं म्हणजे धर्मद्रोह मानला जात असे. त्यामुळे मुलाक्रम सारख्या अमानवीय प्रथा टिकून राहिल्या. मुलाक्रम सारख्या अमानवीय प्रथेला सर्वात पहिल्यांदा विरोध जर कोणी केला असेल तर ती होती नांगेली. नांगेली ही एझावा नावाच्या अस्पृश्य समाजात जन्माला आलेली स्त्री होती. कर वसूल करण्याकरिता अधिकारी तिच्या घरी आल्यानंतर कर भरण्यास तिने स्पष्ट नकार दिला. तिचा नकार हा फक्त शब्दांपुरता मर्यादित राहिला नाही. नांगेलीने आपले स्तन कापून केळीच्या पानावर ठेवून अधिकाऱ्याच्या समोर मांडले. हा प्रकार केवळ आत्महत्येचा नव्हता, तर व्यवस्थेच्या कौर्यावर केलेला थेट आरोप होता, हल्ला होता. ती रक्तस्रावामुळे मरण पावली. तिच्या मृत्यूनंतर तिच्या पतीने तिच्या चितेत उडी घेतली आणि देशातील पहिला सती जाणारा पुरुष हा नांगेलीचा पती होता. नांगेलीच्या बलिदानानंतर सामाजिक असंतोष, मिशनरी दबाव आणि ब्रिटिश प्रशासकीय हस्तक्षेप वाढला. ब्रिटिश अधिकाऱ्यांनी या प्रथेची नोंद घेतली आणि ती अमानवीय असल्याचं नमूद केलं. इतिहास इथेच थांबत नाही. अनेकदा असं सांगितले जाते की स्तन कर किंवा मुलाक्रम ही, ही प्रथा अठराव्या किंवा एकोणीसाव्या शतकातच पूर्ण बंद झाली. मात्र वास्तव अधिक गुंतागुंतीचे आहे. अधिकृत बंदी जरी जाहीर करण्यात आली तरी त्रावणकोर संस्थानातील अनेक ग्रामीण व दुर्गम भागामध्ये ही प्रथा प्रत्यक्षात विसाव्या शतकाच्या मध्यापर्यंत म्हणजे एकोणीसशे एकोणपन्नास पर्यंत प्रत्यक्ष स्वरूपात चालूच होती, असे सामाजिक इतिहासकार, मिशनरी नोंदी आणि स्थानिक लोककथेतून स्पष्ट होते. या काळात या प्रथेचे समर्थन करणारे आणि विरोध करणारे असे दोन प्रवाह समाजामध्ये सक्रिय झाले. समर्थन करणाऱ्यामध्ये पारंपरिक वर्चस्व टिकवून ठेवू पाहणारे उच्चवर्णीय घटक काही धार्मिक नेतृत्व आणि संस्थानिक सत्तेला नैसर्गिक मानणारा वर्ग यांच्या मते सामाजिक श्रेणी ही ईश्वर निर्मित आहे, ती बदलण्याचा अधिकार कोणालाही नाही, अशी धारणा खोलवर रुजवली गेली होती. याच वेळी अशा अमानवीय प्रथेच्या विरोधात उभा राहणारे प्रवाहही वाढत होते. दलित समाजातील अंतर्गत बंडखोरी, ख्रिश्चन मिशनरींचे सामाजिक हस्तक्षेप, स्त्रियांचं वस्त्र अधिकार आंदोलन आणि आधुनिक शिक्षणामुळे निर्माण झालेल्या वैचारिक जागृती या सगळ्यांनी मिळून या प्रथेच्या मुळावर घाव घातला. मात्र संस्थानिक सत्ता अस्तित्वात असेपर्यंत ही दडपशाही पूर्ण संपुष्टात येऊ शकली नाही. मित्रांनो, खरा आणि निर्णायक बदल घडून आला तो भारतीय संविधानाच्या अंमलबजावणीनंतर. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी संपूर्ण देशात संविधान लागू झाल्यानंतर जात, लिंग, जन्म, धर्म याच्या आधारावर भेदभाव करणे घटना बाह्य ठरवलं गेलं. समानतेचा हक्क, स्वातंत्र्याचा हक्क आणि मानवी प्रतिष्ठेला मूलभूत अधिकार या तत्वांनी अशा सर्व अमानवीय प्रथांना कायम स्वरूपाचे कायदेशीर बंदी घातली, अंत केला. मुलाक्रम सारखी प्रथा कोणत्याही राजाने बंदी केली म्हणून नाही किंवा कोणत्याही दयेच्या भावनातून संपली म्हणून नाही, तर भारतीय संविधानाने समानतेचा कायदेशीर पाया घातला म्हणून कायमची नष्ट झाली. त्यामुळे आज देशात अस्तित्वात असलेले सामाजिक समता, स्त्रियांचा सन्मान आणि मानवी हक्कांची चौकट याचे खरे श्रेय भारतीय संविधानाला जाते. ही समता केवळ इतिहासाचा भाग म्हणून नव्हे, तर वर्तमान आणि भविष्य म्हणून टिकून ठेवायची असेल तर संविधानाचे मूल्य आणि त्याची अंमलबजावणी याचे रक्षण करणं अतिशय गरजेचं आहे, अपरिहार्य आहे. कारण ज्या समाजाला आपला इतिहास माहिती नसतो किंवा इतिहास विसरतो तो समाज इतिहास घडवू शकत नाही. मुलाक्रम सारख्या अमानवीय प्रथा संविधानामुळे संपुष्टात आल्या. त्यामुळे या देशाचं संविधान देशातील सर्व नागरिकांना समानता, न्याय आणि हक्क मिळवून देते, हे सर्वांनी लक्षात ठेवायला हवं आणि संविधानाच्या रक्षणासाठी सर्वांनी एकत्र यायला हवं. मित्रांनो, आजचा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.